नमस्कार मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप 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 आणि मनापासून स्वागत. तर मी शूट केल्यापैकीचा सगळ्यात रिसेंट ब्लॉग म्हटल्यानंतर हा आहे. म्हणजे आता लास्ट विकेंडच मावशीच्या घरची वास्तुशांती झाली आणि माझ्या जुन्या ब्लॉग्समध्ये काही लोकांनी पाहिलं असेल तर मावशी म्हणजे माझी मावशी बेळगावला राहते, तर तिच्या घरचं म्हणजे बांधकाम वगैरे लास्ट टाईम दाखवलं होतं, बट ऑब्व्हियसली त्याचे टाईल्स म्हणा बाकी फिनिशिंग बरंच राहिलं होतं. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला तर दिसेल. आणि एवढे मला खूप इंस्टाग्रामवर बाकी यूट्यूबवर पण मेसेजेस कमेंट्समध्ये जुन्या ब्लॉग्सवर आले होते की नाही ब्लॉग कुठे आहे, कुठे गायब झालेस. तर आता मध्ये थोडासा गॅप घेतला होता, म्हणजे एडिटिंग आणि अपलोडिंगपासून गॅप घेतला होता. शूटिंग मी केलेत थोडेफार ब्लॉग्स. तर आता मी फायनली 4-5 ब्लॉग्स तरी एडिट केले. म्हणजे एडिट केल्याशिवाय मी सांगणारच नाही की मी अपलोड करते म्हणून. बट आजचा ब्लॉग हा पाहाल आणि नेक्स्ट एक 4-5 दिवसामध्ये पण तुम्हाला जुने ब्लॉग्स काही पाहायला मिळतील. म्हणजे बघितल्यानंतर तुम्ही म्हणणार आहे की नाही बापरे तो ब्लॉग तो आत्ता टाकतेस टाईप. बट ज्यांना पाहायचं तरी नक्की पाहू शकता. आणि आता आपण मस्त मावशीच्या घरची वास्तुशांतीचा ब्लॉग सुरू करू.
नमस्कार आवर्जून नमस्कार केला. महाराज, मी मगाशी जे खोटे बोललो त्या प्रकारात क्षमा करा असे म्हणून पुन्हा पुन्हा साष्टांग नमस्कार केला. तेव्हा संन्यासी भगवान म्हणाले की
मी जाऊ वरती, मी जाऊ वरती, या मी वर चालतो बघा.
पकडा असं. ठीक आहे, पकड असं.
बाहेर उभारतो या.
धर आता हात. ए विडा घालूया होत्या आता नको त्या.
बघ काय काय पहिल्यांदा
आता घालूनच घेतात नाही घेतात वाटतं ना. काय ते माझ्या लक्षात
वरती भरा, वरती भरा.
आत्ताच ती पहिल्यांदाच ती
वरती भरल्याशिवाय कसं
ते असं करून असं घ्यायचं ना ते.
जावई आणून सगळ्यांनी वरती
आता एक हातात धरू.
मी काय लक्षात येणार की पत्री म्हणाले.
ए ताई, आधी हॉटेल घाल तिच्या.
जावई.
पाच होते की चार बार.
नाही, इथं खाली आहे काय म्हणा.
मोठी कशी घेतो म्हटलं, ही छोटी घेतली नाही.
समोर राहू दे, समोर. हा, समोर समोर.
हात हात सोड तू.
नाही,
ओके.
हा.
येतो बार येतो बार.
या एक चिवडी.
हा, देवांग लावा, हा. तुम्ही हळदी कुंकू लावा जावा. हा, तुम्ही गणपतीला पाणी सोडा. ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा शुभकल्याणी. ओम द्वारकृष्णाग्ने विश्वं सर्वभूतानां तां ब्रह्म. ओम श्री महागणपति देवताभ्यो नमः. ओम पुष्पांजलिं समर्पयामि. पूजनं करिष्ये. ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम श्री सर्वमंगल. ओम गंगणपते नमः. गंगणपते नमः. ओम समुखाय नमः. एकदंताय नमः. कपिलाय नमः.
कसली नाटकी आहेस ग बेबी, असं बसावं म्हणून.
कसं बसू
ते माणूस आहे ते पण. हा.
आता त्याला कंटाळा येणार नाही का?
ते काय बावला आहे? हो, दीदी काय करते? जबरदस्ती करते दिदा. अगं बेबी रडालय, बेबीला त्रास व्हायला तिथं. मग कसं बसणार बेबी तुझ्या मांडीवर?
फ्रॉक घाल, टोपी काढूया मग.
आता बघ, आता झालं, हे बघ, आलं.
बर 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 बर, आलं बेबी, आलं बेबी, आलं बेबी, आलं बेबी, आलं बेबी, आलं. माया कर, माया कर, माया कर बेबीला, माया कर. हा, आलं बेबी, आलं.
नाही त्याने.
अरे शिकेलं बेबी ना या.
याक्षी केली.
आणि बहिणा बहिणीने दूध ओतू घातलेला आहे नवीन घरात आणि मी बरोबर टायमात एंट्री मारली. <laughs> बरं, मी आता सूत गुंडाळणार आहे, तर तू व्हिडिओ काढतो जरा.
हे आता भात ठेवलाय.
चलो.
भात करायचा.
शिपडा तर जायचं असं
हे असं असं पाण्या हे करून असं असं
साखर आपलं.
हा.
हळदी कुंकू लावला. हा. चला, ते सूत घाल तू, तू सूत घाल ते.
आता मी सूत घे. आता हे बांधू ना फक्त.
हा, घाल घाल त्याला गाठ मार.
गाठ मार त्याला आणि हे कर.
गाठ मार.
ते हात लागेल तिकडे आणि.
नाही तर फिरव आपला सगळं. येटाळे घाल त्याला, येटाळे घाल.
बस. तिकडनं वाट नसणार ना तिकडे गुंडाळ.
वरती आता कोणतरी जाऊन वरती सूत घ्यायला पाहिजे. अक्षय वगैरे वरती जरा चढताय का बघ. हा.
अक्षयला बोलवायला पाहिजेत.
त्या बाजूवाल्यांच्या तिकडं जावं मग.
अक्षयला होय, ते ह्याच्या बाजूला घे पैसे वरून वरून त्या मागून दिसत म्हणजे ते हा हो, टाकत चला आता.
असा टाकत जाऊया ताई.
आंबील घुगऱ्या.
लय डाव्या साईडला असं काय?
होय, ह्या इकडनं असं.
ईशान्य कोपरा येतोय.
हे पूजा देवाचं हे.
हा,
घुगऱ्या एक जण मागणं टाका.
घुगऱ्या टाका, गोमूत्र टाका.
दुसरं कुणाकडे आहे? चालते चालते, चल तू चल चल.
बाहेरच्या बाजून हा नयन.
सगळं घे. पूजा बी करून घ्या.
इकडं स्वयंपाकाचं सगळं चालू आहे.
चला असं.
मस्त बटाट्याची भाजी, मटकीची उसळ, बिर्याणी, इकडे पांढरा भात, चपाती, इकडे मस्त आहे.
स्वाहा ओम कुबेराय स्वाहा, ओम वायुव्याय स्वाहा, ओम नैऋत्याय स्वाहा, ओम ईशान्याय स्वाहा, ओम अग्निदेवाय स्वाहा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. श्री भावेश्वरी माता की जय. स्वाहा, रुद्रभैरवाय स्वाहा, रुद्रभैरवाय स्वाहा, चंडभैरवाय स्वाहा, चंडभैरवाय स्वाहा, क्रोधभैरवाय स्वाहा, उन्मत्त भैरवाय स्वाहा, कपाल भैरवाय स्वाहा, कपाल भैरवाय स्वाहा, भीषण भैरवाय. ನಾ ಕೇಳೇನು ಈ ಮನೆಯು ನೀನಿರುವ ಗುಡಿಯಾಗಲು, ಸುಖ ಶಾಂತಿ ನೆಮ್ಮದಿಯ ನೆಲೆಯಾಗಲಿ, ಕಾಪಾಡು ಶ್ರೀ ಸತ್ಯನಾರಾಯಣ, ಕಾಪಾಡು ಶ್ರೀ ಸತ್ಯನಾರಾಯಣ.
पण बाबा ह्यांना द्या हे. Hi. Hi, cutie alert. Cutie alert. Rupali करो, नमस्ते. कॉंग्रॅच्युलेशन. नवीन घराचं ओपनिंग झालेलं आहे. बेळगाव एवढं नटलेलं बघायलाच नाही मी कधी. कुछ भी नहीं.
त्याच्या बाईचं कॉन्व्हर्सेशन स्किल झिरो आहे.
चलो, bye bye uncle, bye.
सोडून येतील की तिथं बस स्टँडला बघायला येतील की ते.
चला चला रुपाबाई, एवढं मोठं घर बांधलं त्याच्याबद्दल भरपूर कॉंग्रॅच्युलेशन.
म्हणाला.
चला आता आवरत बसा. हा.
कवा आवरायचं, कवा झाडू मारायचा,
थांबा बेबी.
होय रे, बस स्टँडला सोडून येतील की आम्हाला बॅग आहे.
काम लई आहे.
नाही, मला स्कूटी घेऊन पप्पांना घ्यायला यायला पाहिजे, कार सोडणार ना.
काम
ठीक आहे,
आता म्हणलं मावशीला आवरत बसू दे.
मग तू स्कूटी घेऊन येतील की आमच्या बरोबरच आपण.
होय मम्मी, मावशीला म्हणलं आता आवरत बसू दे, घर एवढं मोठं.
पप्पा सोडतात.
आता काय शिफ्ट होत्या दाजी आई, दाजी निम्म काम करतात. चल.
कालपासून हेच चालू आहे यांच्या तोंडात, दाजी निम्म काम करतात, दाजी निम्म काम.
माझं काय रोलच नाही जीवनात, रोलच नाही.
तू पण का 3 वर्ष
आपण का कुछ ऐसे कुछ नहीं है वो.
अगं पुरुष बायकोला मदत करणं म्हणजे हे खूप भाग्याची गोष्ट असते.
सामान शिफ्ट करायचं.
चला पियो, आईला बाय कर, आईला पप्पी दे.
चल आता गाडी चालू करतात बघ.
हे आईला ग, तिला वाटलं ते आईला. चलो बाय जान, बाय बाय. आई येतो. होय होय, चला. शिवची बस आली. शिव शिव आज फर्स्ट टाइम बसने प्रवास करणार आहे संकेश्वरपर्यंत. म्हणजे तिथे दादा येणार आहे गाडी घेऊन. So let's go. आणि आजचा ब्लॉग इथेच संपत आहे. आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटू पुन्हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Okay, see, bye.